तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहरात लव जिहादचा प्रकार समोर आल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. कोचिंग क्लासेसच्या नावाने एका अपार्टमेंटवर घेऊन जात मुलीवर अतिप्रसंग केल्याचा प्रकार समोर आल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. राज्यात दिवसेंदिवस लव जिहादच्या घटना घडल्याचे अनेक प्रकार समोर आले आहेत. दरम्यान अकोल्यात एका सामाजिक कार्यकर्त्याच्या प्रयत्नाने एका शालेय विद्यार्थिनीसोबत होत असलेला हा सर्व प्रकार उघडकीस आला आहे. अकोल्याच्या जठारपेठ येथील एका अपार्टमेंटमध्ये हा प्रकार होत असताना बजरंग दल व सामाजिक कार्यकर्त्यांमुळे हा प्रकार उघड झाला आहे. दरम्यान मुलीसोबत अतिप्रसंग केल्याची बाब समोर आल्यानंतर सिव्हिल लाईन ठाण्यात याबाबतची तक्रार देण्यात आली आहे. या प्रकरणी मूर्तिजापूर तालुक्यातील धोत्रा शिंदे येथील 19 वर्षीय नोवेल अली नवाब अली यांनी कोचिंग क्लासेसच्या बहाण्याने एका अपार्टमेंटमध्ये एका मुलीवर अतिप्रसंग केल्याच्या कारणावरून पोलिसांनी अकोल्याच्या लव जिहाद या प्रकरणात भारतीय न्याय संहिता कलम 75(2) प्रमाणे विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. अधिकचा तपास सिव्हिल लाईनचे ठाणेदार जयवंत सातव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामॅन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
यहाँ पे विश्व हिंदू परिषद बजरंग दल के लोग हैं, हम लोग हैं। हमारे को आज दोपहर में एक कार्यकर्ता का फोन आया, उसने जानकारी दिया उसने कि भाई, यहाँ जठारपेठ में एक फ्लैट है, त्रिमूर्ति अपार्टमेंट, वहाँ पर एक मुस्लिम समाज का लड़का और हिंदू समाज की लड़की है, ऐसा हमको शक है। तो हमारे बजरंग दल के कार्यकर्ते हम लोग वहाँ पहुँचे और यहाँ पे सिविल लाइन से कांस्टेबल साहब भी हमारे साथ में थे। वहाँ पे जाने के बाद में जब देखे तो लड़का और लड़की अंदर थे, बाहर से लॉक लगा हुआ था। उनका एक लड़का आया, उसने दरवाज़ा खोला तो दोनों जन अंदर ही थे। और दया साहब ने फिर वहाँ पे हमारी पूरी टीम के साथ में उनको सिविल लाइन पुलिस चौकी में हम लोगों ने लेकर आए। अब यहाँ पे आगे कार्रवाई चालू है। अभी लड़का और लड़की अंदर है, बाकी अटक किसको नहीं किया है। लड़का और लड़की दोनों अभी थाने में जमा, उनके माँ बाप आ रहे हैं। हाँ, तकरार अभी देनी है, लड़की के माँ बाप आ रहे हैं और तकरार देना है।
आज दिनांक 29 रोजी सम्राट बिअर बार, जठारपेठ चौकीत एका फ्लॅटमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी स्थानिक रहिवाशांना मिळून आले. पोलिसांना फोन केला. आम्ही तिथे जाऊन त्या मुलीला आणि त्या मुलाला पोलीस स्टेशनला आणलं. त्याच्यानंतर असं निदर्शनास आलं की त्यातला जो आरोपी आहे लोहेल अली नवाब अली, वय 19, राहणार मूर्तिजापूर तालुका, याच्या विरुद्ध त्या मुलीने तक्रार दिल्यामुळे BNS section 75(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. माझं सर्व पालकांना सांगणे आहे, कळकळीची विनंती आहे की आपले विद्यार्थी, अकोला हे आता शैक्षणिक हब होत चाललेलं आहे. आपण आपले पाल्य इथे शिक्षणासाठी एक स्वप्न उराशी बाळगून पाठवत असतात, पण आपले पाल्य इथं आल्यानंतर काय करतात काय नाही, मोबाईलचा वापर कशा करता करतात काय नाही, याच्यावर सर्वेलन्स ठेवणं गरजेचं आहे. तरी कृपया सर्व पालकांनी आपल्या मुलांना नुसतं क्लासेस लावून दिले म्हणून तुमची जबाबदारी संपत नाही. त्यांच्यावर तुम्ही नीट लक्ष देणं गरजेचं आहे की आपला मुलगा नेमका अभ्यास करतोय का काही इतर रिकामे कामं करतो आहे. तर माझी परत एकदा पुनश्च सर्व पालकांना विनंती आहे की अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून आपण मुलांना विश्वासात घेऊन त्यांना व्यवस्थित त्यांचं हे करणं, मार्गदर्शन त्यांना करणं गरजेचं झालेलं आहे आजच्या परिस्थितीत. धन्यवाद.